वळूयात पुढच्या बातमीकडे. जैन मंदिरावरती पाच मे पर्यंत कारवाई न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पालिकेने हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलेली. विलेपार्लेमधील जैन मंदिरावरती पाच मे पर्यंत कारवाई न करण्याचे कोर्टाने आदेश दिलेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, विलेपार्ले येथील जे दिगंबर जैन मंदिर होतं ते जैन मंदिर पाडण्यात आलं होतं, मात्र आता जी माहिती मिळते त्यानुसार कारवाई न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, जर मागे पाहिलं तर आपण जैन मंदिर पार्ल्याला जे स्टेशनच्या लगत असल्यावर त्या मंदिरावरती बीएमसीने तोडक कारवाई केली होती. मात्र त्यानंतर जैन समुदाय आता रस्त्यावर उतरला होता. त्यांनी जे ते बीएमसी आयुक्तांच्या कार्यालयावरती मोर्चा सुद्धा नेला होता. आमच्या जो भावनांचा आस्थेचा मंदिर आहे फक्त आमचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही हातोडा चालवलाय, त्यामुळे त्यावेळेस जे ते जैन समाज आक्रमक झाले होते. त्यानंतर जे ते ही कोर्टात केस चालू असताना पण मंदिराचं बांधकाम तोडलं, त्यावर तिथल्या स्थानिकांनी जो आहे तो रोष व्यक्त केला होता. मात्र आता यावर उर्वरित बांधकाम जे आहे ते पाच मे पर्यंत कारवाई करू नये असे आदेश आहेत ते हायकोर्टाने पालिका प्रशासनाला दिले. दरम्यान पालिकेने जे आहे ते हायकोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केले असून सोमवारपर्यंत ही कारवाई जी ती तहकूब करण्यात आली आहे.
हम्म
न्यायमूर्ती गौरी गोडसे यांच्यासमोर झालेल्या सुनावणीवेळी मंदिरावरील कारवाईनंतर वादाला जे दोन फुटले होते त्यामुळे या काही कारणाबाबत पालिकेने माहिती दिली होती.
हम्म हम्म
न्यायालयाने ही माहिती ऐकून वेळेअभावी या प्रकरणाची सोमवार पर्यंत जी ते पर्यंत कारवाई आहे ती तहकूब करण्यात आली आहे. तसेच मंदिरावरचा जो उर्वरित बांधकामावर कारवाई न करण्याचे आदेश आहेत ते कायम ठेवले.
जी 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 मात्र ही आता कारवाई कधीपर्यंत तहकूब असणार आहे आणि पुढे कशा पद्धतीने ही कारवाई होणार आहे?
ही कारवाई सध्या तरी तहकूब करण्यात आली आहे. सोमवारी जे आहे ते पाच पाच तारखेला यावर जो आहे तो कोर्टात निर्णय होईल.
जी जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.